दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघात शिवसेनेमध्ये खासदार राहुल शेवाळे आणि आमदार सदा सरवणकर यांच्यातील वादामुळे गटबाजी सुरू असल्याचं कळत आहे. त्याला कंटाळून विभाग क्रमांक बाराचे विभाग प्रमुख गिरीश धानुरकर यांनी पदाचा राजीनामा दिलाय. तर माहीम, धारावी, वडाळा या तीन विधानसभेचे प्रमुख गिरीश धानुरकर यांनी शिवसेनेचे मुख्य नेते मुख्यमंत्री शिंदे यांना पत्र लिहून आपला राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे अंतर्गत गटबाजी आता चव्हाट्यावर आली आहे शिंदेच्या शिवसेनेमधील आणि ही गटबाजी थांबवण्यासाठी ते नेमकं काय करतात याकडे लक्ष असेल. याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी स्वप्नील जाधव हे थेट आपल्यासोबत जोडले गेले आहेत. स्वप्नील, काय सांगाल, शिंदेच्या शिवसेनेमध्ये सुद्धा गटबाजी असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच आता राजीनामा सत्र सुद्धा सुरू झाल्याचं दिसतंय, नेमकं काय घडतंय?
फरा नक्कीच एकंदरीत Shivsena शिंदे गटामध्ये जागा वाटपामधून कुठेतरी धुसफूस असल्याचं समोर येतं. या ठिकाणी आता मुंबईमध्ये खास करून जे अंतर्गत गटबाजी आहे त्याला कंटाळून विभाग प्रमुख गिरीश धानुरकर यांनी राजीनामा दिला असल्याचं माहिती समोर येते. दरम्यान एकीकडे जागा वाटपावरती तिढा निर्माण झाला तर दुसरीकडे अंतर्गत गटबाजी कार्यकर्त्यांकडून असेल नेत्यांकडून असेल त्यांच्याकडून होते आणि या त्रासाला कंटाळून गिरीश धानुरकर यांनी राजीनामा दिलेला आहे. थेट हा राजीनामा मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे दिलेला आहे आणि त्यांनी असा आरोप केलेला आहे की जे स्थानिक आमदार आहेत सदा सरवणकर यांच्याकडून तसेच स्थानिक खासदार राहुल शेवाळे यांच्या कार्यकर्त्यांमार्फत आपल्याला त्रास देण्यात येतोय, त्यामुळे आपण राजीनामा देतोय असं त्यांनी एकंदरीत त्यांच्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. मात्र हा अंतर्गत वाद आहे तो कसा थांबवता येईल आणि यामध्ये काय काय ॲक्शन मुख्यमंत्री eknath shinde घेतात हेच पाहणं महत्त्वाचं असेल. फरा.
निश्चितच स्वप्नाला स्वप्नील, आता मुख्यमंत्री शिंदे काय ॲक्शन घेतात आणि ही जी गटबाजी आहे त्याला थोपवण्यामध्ये त्यांना यश येतं का ते बघावं लागेल. दरम्यान धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.